तर बघू शकताय मस्त झटपट मोकळी सुटसुटीत आणि चमचमीत अशी मटण बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. कमी वेळेत तुम्हाला जर मटण बिर्याणी बनवायची असेल तर या पद्धतीने ही झटपट अशी मटण बिर्याणी एकदा नक्की करून बघा. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी अशी रेसिपी आहे. खायला तर एक नंबर अशी ही मटण बिर्याणी लागते. तर वेळ न घालवता अगदी झटपट मटण बिर्याणी कशी बनवायची ते आपण बघू. तर मटण बिर्याणी करण्यासाठी इथं मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर साडेतीनशे ग्रॅम होईल इतपत हे मटण आहे. मटणाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात पहिला मी मटण मॅरिनेट करणार आहे. त्यासाठी अर्धा चमचा यामध्ये मी हळद घातलेली आहे, दीड चमचा घरगुती लाल तिखट, दीड चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मटणापुरतं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर इथं मी दीड चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे फुल भरून दही घेतलेलं आहे. दही घातल्यामुळे मटण चांगलं मऊसर असं शिजतं आणि बिर्याणीसुद्धा चवीला मस्त लागते. दही जास्त आंबटसर असं घ्यायचं नाही. दही घातल्यानंतर थोडी बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तीन हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या घातलेल्या आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार घालू शकता. आता मसाले मटणामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. मटणामध्ये मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण मटण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे मसाल्यांची चव आहे ती मटणामध्ये मस्त अशी उतरते. तर जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. मटण मी चांगलं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता बिर्याणीसाठी लागणारा आपण मटण मसाला तयार करून घेऊ किंवा मटण शिजवून घेऊ. तर ही मटण बिर्याणी मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होते. त्यासाठी दीड मोठे चमचे मी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्रीची दोन पानं, अर्धा चमचा जिरं, चक्री फूल, तीन ते चार लवंग, दोन हिरवी वेलची आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. खडे मसाले जे घरी उपलब्ध असतील ते तुम्ही घालू शकता. तेलामध्ये खडे मसाले घातल्यानंतर लगेच यामध्ये उभा चिरलेला कांदा घालू. कांदा लगेच घालायचा म्हणजे खडे मसाले करपत नाहीत. तर इथं मी दोन मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. तर मस्त असा बघू शकताय कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो उभा चिरलेला घालू आणि टोमॅटो चांगला मऊसर होईतोपर्यंत कांद्यासोबत परतून घेऊ. मटण मॅरिनेट करताना मी दही घातलेला आहे, त्यामुळं इथं एक मोठ्या आकाराचा टोमॅटो फक्त मी घातलेला आहे. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालू.
जे आपण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलेलं. आता मटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. मटण मॅरिनेट करताना आलं लसूण पेस्ट आणि मसाले आपण कच्चेच घातलेले, त्यामुळं मटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे मसाल्यांचा कच्चा वास बिर्याणीला लागत नाही आणि मसालेसुद्धा मटणासोबत चांगलं परतले जातात. तर साधारण चार ते पाच मिनटं मटण आणि मसाले मी चांगले परतून घेतलेले आहेत. बघू शकताय मटणाचा कलरसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू आणि मटण मऊसर असं शिजवून घ्यायचं आहे. तर मटणालासुद्धा त्याचं त्याचं पाणी सुटतं, त्यामुळं अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त पाणी मी घातलेलं आहे. कमी पण पाणी घालू नका, मटण शिजण्यापुरतं थोडं पाणी घालायचं. आता थोडं मिक्स करून घेऊ आणि बारीक गॅस करून कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे मटण मस्त मऊसर असं शिजतं. कधी कधी मटण जून असतं, जून मटण पटकन शिजत नाही, त्यामुळं तुम्ही कुकरच्या चार शिट्ट्या घेऊ शकता जर मटण जून असेल तर, म्हणजे मऊसर मटण शिजतं. मटण शिजतं तोपर्यंत आपण तांदूळ भिजत घालू, म्हणजे मटण शिजस तोपर्यंत तांदूळसुद्धा भिजले जातात. त्यासाठी इथं मी दोन वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर तीनशे ग्रॅम तांदूळ असतील. मटणापेक्षा तांदूळ थोडे कमी घ्यायचे, म्हणजे बिर्याणी मस्त चवीला लागते. आता तांदूळ आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. तर आता मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. बारीक गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या घेतल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि मस्त चमचमीत असं बघू शकताय बिर्याणीसाठी मटण तयार झालेलं आहे. थोडंसं यामध्ये पाणी आहे, त्यामुळं आपण हे पाणी आता गॅस चालू करून आटवून घेऊ. म्हणजे काय होतं, बिर्याणीसाठी पाण्याचं प्रमाण बरोबर असं होतं आणि बिर्याणीसुद्धा मोकळी सुटसुटीत होते. मटणसुद्धा छान मऊसर असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण हे पाणी आहे मटणामधलं ते थोडंसं आटवून घेऊ. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय जो मटण मसाला आहे तो थोडा घट्टसर असा झालेला आहे. पाणी थोडं मी आटवून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर दोन वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, तर त्यासाठी मी तीन वाटी गरम पाणी घातलेलं आहे. एक वाटी तांदूळ असेल तर दीड वाटी गरम पाणी घालायचं, तर दोन वाटी तांदूळ आहेत त्यामुळे मी तीन वाटी गरम पाणी घातलेलं आहे. आता यामध्येच आपण भिजवलेला तांदूळ आहे तो घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार अजून मीठ घालू आणि अलगद हाताने मिक्स करून घेऊ. असं जर मिठाचं प्रमाण कळत नसेल तर तुम्ही पाण्याची चव बघू शकता, बरोबर लागली की मीठ पण बरोबर बिर्याणीला लागतं. उकळीमध्ये तांदूळ घातला की बिर्याणीसुद्धा मस्त मोकळी सुटसुटीत होते.
आता कुकरचं झाकण लावून बारीक गॅसवरती कुकरची फक्त एक शिट्टी करून घेऊ. मटण शिजलेला आहे आणि तांदूळसुद्धा आपण अर्धा तास भिजवलेला आहे, त्यामुळे जास्त शिट्ट्या घेऊ नका. एक शिट्टी बारीक गॅसवरती घ्यायची म्हणजे मस्त अशी मोकळी सुटसुटीत बिर्याणी होते. बऱ्याच वेळा कुकरची लवकर शिट्टी होत नाही, तर बारीक गॅसवरती सात ते आठ मिनिटंच बिर्याणीसाठी कुकर ठेवायचा आणि नंतर गॅस बंद करायचा. तर कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर गॅस मी बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि मस्त अशी बघू शकताय मटण बिर्याणी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. अगदी मोकळी सुटसुटीत आणि चमचमीत अशी ही मटण बिर्याणी झटपट तयार होते. मटणाची चव बिर्याणीमध्ये मस्त अशी उतरलेली आहे, त्यामुळे बिर्याणी तर एक नंबर अशी लागते. गरम गरम अशी सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही मटणाच्या रश्श्यासोबत किंवा चिकन रश्श्यासोबत ही बिर्याणी तुम्ही खाऊ शकता. एक नंबर लागते. कमी वेळेत झटपट अशी तयार होणारी ही मोकळी सुटसुटीत मटण बिर्याणीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.